सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरवाड्यात देशभर स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवले जात असून हे अभियान पाबळ येथील ग्रामीण रुग्णालय येथे दिनांक एकोणीस रोजी संपन्न झाले. या शिबिरामध्ये दिनांक एकोणीस रोजी दोनशे पन्नास रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला असून या शिबिरात महिलांचे रक्तदाब, मधुमेह, नेत्र, दंतरोग तपासणी, स्तन व गर्भाशय मुख व मुख कर्करोग तपासणी, गरोदर महिलांसाठी प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण सेवा, रक्त व हिमोग्लोबिन तपासणी, क्षयरोग तपासणी, सिकलसेल आजार व रक्तक्षय तपासणी, विशेष तज्ज्ञांचा सल्ला व मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सव्वीस सप्टेंबर रोजी हे शिबिर पुन्हा पाबळ येथील ग्रामीण रुग्णालयात संपन्न होणार असून त्यावेळी डोळे तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, अवयवदान नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी निरोगी जीवनशैली आणि पोषण आहार याबाबत स्थानिक व क्षेत्रीय आहाराला प्रोत्साहन देणे, गरोदर व स्तनदा मातांसाठी तसेच लहान बाळांसाठी योग्य आहार, मासिक पाळी स्वच्छता व पोषण याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच टेक होम राशन टी एच आरचे वितरण, माता व बालसुरक्षा एम सी पी कार्ड, प्रधानमंत्री मातृवंदना योजना नोंदणी, आयुष्यमान वयोवंदना कार्ड, सिकल सेल कार्ड, पोषण ट्रॅकरमध्ये लाभार्थी नोंदणी करण्यात आली. यावेळी शरद सहकारी बँकेचे संचालक अजय घुले म्हणाले की, राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून पाबळ या ठिकाणी अद्ययावत ग्रामीण रुग्णालय उभे राहिले असून रुग्णालयाच्या माध्यमातून पाबळ व परिसरातील रुग्णांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध झाल्या आहे. रुग्णालयात स्टाफ व विविध सामग्री उपलब्ध झाली असून भविष्यात रुग्णालयाला कुठलीही मदत लागल्यास पाठपुरावा केला जाईल असे सांगितले. हे शिबिर पार पडत असताना शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शेठ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त संस्कार फाउंडेशनच्या माध्यमातून शिबिरामध्ये उपस्थितांना बिस्किट पुडे व चिक्कीचे वाटप करण्यात आले. शिबिराचे नियोजन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन धस यांनी केले. यावेळी शरद बँक संचालक अजय घुले, जिल्हा परिषद सदस्य सविताताई बगाटे, पाबळचे सरपंच Sopan Jadhav, doctor Sarde, doctor Udhane, doctor Shinde, Shri Tandale, Shri Gopale, Shrimati Nile यासह सर्व डॉक्टर, आरोग्य कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते.